मित्रांनो, मुंबई महापालिका म्हणजे साधी संस्था नाही, ही जगातली सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका आहे. तिचं बजेट अनेक राज्यांच्या वार्षिक बजेटपेक्षा जास्त आहे. इथून रस्ते होतात, इथून पाणी पुरवठा ठरतो, इथून विकासाचं सगळं पॅकेज येतं आणि शिवाय ज्यांच्या हातात मुंबई महापालिका त्यांच्या हातात मुंबईचं राजकारण. इतिहास बघा, 1985 पासून या मुंबई महानगरपालिकेवरती ठाकरे घराण्याची ShivSena बसली. उद्धव ठाकरेंनी याला नेहमीच बालेकिल्ला म्हटलं. त्यात आता फूट पडली, दोन ShivSena झाल्या आणि या दोन्ही ShivSena पहिल्यांदाच एकमेकांच्या समोर उभ्या ठाकणार आहे. यालाच म्हणतात मित्रांनो खरी लिटमस टेस्ट. ShivSena फुटल्यानंतर उद्धव ठाकरेंनी ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष उभा केला. त्यांच्या गोटात भावनिक शिवसैनिक, जुन्या आठवणी आणि मातोश्रीची मोहिनी आहे. तर दुसरीकडे eknath shinde यांनी भाजपसोबत हातमिळवणी करत आपला पक्ष सत्ता स्थापन करण्या इतका बळकट केला. विधानसभा निवडणुकीत शिंदे गटानं आपलं अस्तित्व दाखवलं. लोकसभा निवडणुकीत थोडा सेटबॅक बसला खरा, पण मित्रांनो खेळ अजून बाकी आहे. कारण शिंदे यांनी आता ThanePattern नावाची जबरदस्त खेळी मुंबईत टाकायची ठरवली. ठाण्यात eknath shinde अनेक वर्ष स्थानिक पातळीवरती काम करत होते. ShivSena तिथं होतीच, पण शिंदेंनी काय केलं माहिती आहे? लोकांच्या रोजच्या छोट्या छोट्या अडचणींवरती उपाय केला, पाणी पुरवठा सुरळीत केला, कचऱ्याचं व्यवस्थापन सुधारलं, झोपडपट्टीतील समस्या ऐकून त्यावर तात्काळ तोडगा काढला, समाज घटकांशी थेट संवाद ठेवला. यामुळे लोकांना वाटतं हा नेता फक्त पोस्टरबाजी करत नाही तर खरंच आमच्यासाठी काम करतोय. हाच ThanePattern. ठाण्याची महापालिका हातात का राहिली? मित्रांनो, ठाणे महापालिकेत शिंदे गटानं भाजपसोबत मिळून बहुमत कायम ठेवलं. त्यांनी संघटन शक्ती, स्थानिक पातळीवरील पकड आणि काम करणारा नेता ही इमेज, यामुळे शिंदे ठाण्यात अजूनही अपराजित आहेत आणि आता हीच रणनीती ते मुंबईत वापरणार आहेत. मुंबई महापालिकेत फक्त घोषणांनी आणि मराठी अस्मितेच्या नादानं विजय मिळणार नाही. इथं लोकांच्या समस्या वेगळ्या आहेत. पाणी टंचाई, कचऱ्याचा ढीग, ट्रॅफिकची समस्या, झोपडपट्ट्यांमधील राहणीमान, मुंबई शहरातील आरोग्य समस्या, मुंबईमधील रस्त्यांचा प्रश्न, खड्ड्यांचा प्रश्न. आता या सगळ्या समस्यांवरती थेट तोडगा काढला, लोकांच्या दारात जाऊन संपर्क साधला तर शिंदे गटाला मुंबईत दमदार कमबॅक करता येईल. शिंदेंनी आधीच आपल्या नेत्यांना जबाबदाऱ्या वाटल्या. प्रत्येक विभागात कोण काम काय करणार, कोण काय काम करतंय हे ठरवलं गेलंय. त्यांच्या बैठका सुरू आहेत आणि प्रचारक गट रस्त्यावर उतरलाय. uddhav thackeray मात्र म्हणतायत, मुंबई महापालिका आमचा बालेकिल्ला, इथं कुणीही घुसखोरी करू शकत नाही. त्यांच्या गोटात भावनिक शिवसैनिक आहेत, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या आठवणीनं पेटलेले कार्यकर्ते आहेत. पण मित्रांनो, निवडणूक फक्त भावनेने जिंकता येत नाही, कामगिरी दाखवावी लागते. स्थानिक समस्या सोडून मुंबईकरांना तुमचा माणूस वाटायचा. एकनाथ शिंदेंना ठाणे पॅटर्नद्वारे थेट लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. हा डाव यशस्वी झाला तर उद्धव ठाकरेंच्या बालेकिल्ल्यात मोठी धक्का ठाकरेंना बसू शकतो. मित्रांनो, पुढचं दृश्य असं आहे, एका बाजूला उद्धव ठाकरे मातोश्रीवरून गर्जना करतायत, दुसऱ्या बाजूला शिंदे गटाचं पथक रस्त्यावर उतरलंय. काँग्रेस, दोन्ही राष्ट्रवादी, भाजप, मनसे हे सगळे कुठे कुठे आपला फायदा बघतायत. यालाच म्हणतात मुंबई महापालिका रणांगण. मित्रांनो, गोष्ट एवढी साधी नाही. तुम्हाला वाटतंय ThanePattern म्हणजे एवढंच का, लोकल इश्यू सोडवणं? नाही राव, त्यामागं अजून खोल डाव. ठाण्यात शिंदेंनी समाज घटकांशी जुळवून घेतलंय. आगरी कोळी समाज, उत्तर भारतीय, दक्षिण भारतीय, मुस्लिम, मराठी, कामगार सगळ्यांना हाताशी धरलंय. मुंबईतही तेच करायचं, कारण इथली लोकसंख्या मिसळलेली आहे. फक्त मराठी अस्मिता पुरेशी नाही, सगळ्यांच्या समस्या ऐकून त्यांना सोबत घ्यावं लागेल. म्हणजे मित्रांनो, निवडणुकीत आपल्याला असं चित्र बघायला मिळेल, उद्धव ठाकरेंचा गट भावनांवरती भर देतोय, एकनाथ शिंदेंचा गट ThanePattern आणि विकासांच्या कामांवर भर देतोय, भाजप शिंदे गटाला सपोर्ट देऊन आपली ताकद वाढवतोय, काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेनेच्या फटीतून फायदा मिळवण्याचा प्रयत्न करतोय, मनसे मुंबईत काही जागा मिळवून पुन्हा खेळात परतायचा प्रयत्न करतोय. मुंबई महापालिका ही फक्त निवडणूक नाही, तर महाराष्ट्राच्या राजकारणाचं भविष्य ठरवणारी लढाई आहे. उद्धव ठाकरे यांना या लढाईत जिंकणं आवश्यक आहे, नाहीतर त्यांचा पक्ष हळूहळू कमजोर होईल. तर शिंदे यांना या लढाईत जिंकणं आवश्यक आहे, नाहीतर त्यांची मुख्यमंत्रीपदावरची भविष्यातली पकड कदाचित ढिली होईल. दोन्ही नेत्यांचं राजकीय भवितव्य या निवडणुकीवर टांगलेलं आहे. मित्रांनो, गोष्ट फक्त सुरुवात आहे. मुंबईच्या गल्ल्या, पाणी पुरवठा, कचरा डेपो, झोपडपट्टींच्या गल्लीबोळात पुढचे काही महिने शिंदे आणि उद्धव ठाकरेंचं युद्ध रंगणार आहे. ThanePattern खरंच मुंबईत चालतो की मुंबईकर ठाकरेंच्या भावनांना साथ देतात हे बघणं मजेशीर ठरणार. तुम्हाला काय वाटतं, मुंबई पहा मालिकेवरती कुणाचा झेंडा फडकेल? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.